घ्या एक चप्पल घरात घालायला, घरी घरी घालायला, जेवण वगैरे करताना राग आला की लगेच तीच चप्पल फेकून मारायची नवऱ्याला.
मी पंधराशे रुपयाचे घालून घेऊन तीन चार वेळाच घालणार, परत घालणारच नाही.
मग कपडे काय तू काय दोन वर्ष वापरणार आहेस?
आ दोनशे पाचशे रुपयाचा घेतला की झाला. चला मग दोन तीन वेळा वापरा, चांगलं नाही.
असू दे आता, काय पेमेंट वाढलंय तुला दोनशे नव्याण्णव. आपण डिमार्टलाच गेलो असतो ना, कशाला आणलीस इथे इज्जत घालायला माझी? खाली बघ,
अजून पेमेंट झालं नाही, तू घेऊन देतोस काय?
मी गरीब आहे खूप.
हम्म. बरं
Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये थेट पिंपरी चिंचवडमधून. सो आज आम्ही आलो आहे शॉपिंगसाठी. दीदीला उद्यापासून जॉईनिंग आहे नवीन जॉबची. सो तिची शॉपिंग बाकी आहे, ते गाडी पार्किंग करतात. आम्ही टू व्हीलरवरती आलो पुढे. सो चलो let's go. काय काय घेतात त्या मॅडम? तुम्हाला नाही शॉपिंग करायची, ठीक आहे, हे लक्षात ठेवा.
नाही करायचे, बघू.
काय काय घेणार आहेस आज?
काय बाबा, काय पैसे नाहीत काय नाही. आता माझे दादा तीन तीन दादा आलेत, काय दादा घेऊन येतील ते नाही.
<laughs> दादा तुझ्या जीवावर आलेत, ठीक आहे. दोन जीन्स पॅन्ट माझ्या पण त्याच्यात ऍड कर.
बघूयात.
हा फक्त बघूयात, ओके?
नाही नाही, दोन्ही दोन्ही काय बघायचं, काहीतरी घ्यायला पण पाहिजे.
नाही घ्यायचं नाही. हा हे बघूनच छान, बघूनच आनंद घ्यायचा असतो.
ते म्हणत होतास इथे कपडे म्हणत होतास खाली.
हा हा
त्या दिवशी आपण येऊन गेलो होतो, तूच होतीस ना माझ्यासोबत मागच्या वेळेला, तू पण होती.
तू कुठे इथे येऊन गेली कशाला? शूज बीज पाहिजे असेल तर इकडे मेट्रोला पण घेऊ शकते. सेवा मेट्रो. हो लगेच केस सुटली. हो हो काय म्हणते, असं आहे का तो? नाही चांगला नाही, नऊशे नव्याण्णव चांगला नाही, बरोबर नाही. आपण दीदीची शॉपिंग करायला आलोय, विसरलायत का? दीदी तिकडे राहिली आहे, तुम्ही का इकडे आलाय?
तुला रुमाल रुमाल ठेवायचा पाहिजे बाहेर
का?
तुम्ही जीन्स घेतल्या हो किती? दुकानात घालाय की दुकान घालताय की काय? तुला हे बघ, तुला चॉईस मीच सांगतो. हे बघ, ही कलर जीन्स, ही जीन्स एक नंबर वाटेल.
घ्यायची अशी पिंकी पॉंकी नाही, पिंकी पॉंकी
उद्या पहिल्याच दिवशी ऑफिसला घालून जा, खरंच सांगतोय.
पिंकी पॉंकी.
तिकडे बघा ना, आहेत त्या
काय
आणि ही कॅप घालून जा.
तू काय एक वर्षाची जीन्स आताच घेतेस काय? वीस पंचवीस?
कुठे घेतलेस? काय पण एक पण घेतली.
रडू नको, नाही भेटेल भेटेल, घेऊ आपण, घेऊ, रडू नका. हाफ शर्ट आहेत ते, फुल नाही आहेत.
आपण
हां त्या कुठे गेल्या दोघी?
जीन्स घेतात.
चला.
नाही आवडलं? मीही घेतलं जिमला जायला आणि आता पावसातनं कुठं बाहेर गेलं तर मीडियम आहे ना स्मॉल.
जीन्स जीन्सचे साईज स्मॉल साईज आहे इथे. चल टी शर्ट तरी बघू आल्यासारखी.
चांगली वाटते, चांगली आहे.
चांगली वाटते.
हा
हो,
महाग आहेत पण सगळे जीन्स एवढ्या.
मी ही पाचशेला घेतली होती इथं, वीस मार्चची आहे ती काय, पण आता हजार रुपये आज लावले.
चल लय महाग आहेत काहीतरी. सगळे जीन्स महाग आहेत फालतू, आणि क्वालिटी पण नाही त्याची. हजार रुपये.
हम्म सगळी खराब झालेली आहे.
आपण बघितली ना तिथे, यूज केल्यासारखी वाटते.
जीन्स सगळे त्याचे कलर आहे.
त्यांचे कलर जाणार लगेच.
भेटते काय? घेतलेली ती कुठे ठेवलीत मग?
हे बघ इथं कलर कुठे, ही बघ, हिला किती वर्ष झाला आता.
अहो वहिनी, हा बघा, ही ही वाली बोललो मी. ही आणि तो तो
काय हिला पॉकेट जीन्स
ए चल ना, आता काय टाइमपास करतोय काय रे?
पॉकेट जीन्स आहे तो हा डब्बा.
पण ती फ्री साईज होती ना.
चल ना.
हा फ्री साईजच आहे ती, मोठा बेल्ट बिल्ट.
हा, ती छान वाटते.
ए स्ट्रेट झाले, तुम्ही ड्रायर मारला?
आहे इकडे आहेत स्वस्त वाला.
स्ट्रेट दिसत आज.
साईजच नाही आहे.
काल मारली नाही. नक्की कुठली घेताय?
ही थर्टी आहे. मी बघून येऊ, ही ट्राय करून येऊ. पण ह्याच्यात पीस आहे का बघ ना, थर्टी टू तुला दिसते का कुठे बघ सेम.
ही कुठली आहे? थर्टी.
हम्म ही थर्टी आहे.
हा बघ
कुठं आहे? नाही ते नाही
ही कुठून काढली?
इथे.
तिथेच असेल खाली. ही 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 ती बघा.
हां तर हुशार, तीसच नंबर आहे त्याचा. कुठे घे तुला ऑफिसमध्ये?
म्हणजे ऑफिसचं काही सिलिंग तुटलंय.
<laughs> कुठनं पावसाचा झड आला, छत्र्या घ्यायला लागल्या.
एक घेतलेली बरी.
हा एक घेऊन ठेवा. हा इथं मस्त आहे दीदी, तुला बदक दिसतेस. <laughs>
रंगीबिरंगी बघा. पण हे पण हाफच तर आहे. कुठे फुलं नाहीतर काय.
हापच असतात, फुल कशाला पाहिजे? फुल असल्यावर चालायला कसं येईल तुला, पायातून चालता येत नाही. हे ट्रेकिंग विकिंगला जायला चांगलं आहे.
इथपर्यंत आहे ते. हा कुठपर्यंत आहे बघा.
मला ट्रेकिंगला मी चालणार मग तुम्ही
ट्रेकिंगला वॉटरफॉलला जातो तेव्हा. सो गाईज एवढा वेळ फिरून एक सॉक्स आणि एक टी शर्ट घेतलाय, आणि ज्यांच्यासाठी आलोय त्यांनी काहीच नाही घेतले. आपल्याला मूवीला जायला पाहिजे होतं मॅडम, मूवीला गेलोच नाही आपण.
कधी? काय तुम्हाला नाही आवडत आहे?
अरे कुठे जायला काय करताय ते, बंद कर, अडवते ते.
काय झालं?
आता जर का तुम्ही काही शॉपिंग केलं नाहीत, ऐंशी रुपये पार्किंग फी दिलेली आहे आपण, त्याच्यामुळे आता शॉपिंग करणं गरजेचं आहे.
तुम्हाला वाटत नाही आपण नंदीला.
नाही नको, गरीब गरीब आहेत वहिनी सध्या.
नवऱ्या नवऱ्याकडनं उधार घ्या.
पैसेच नाही ते बघा.
ते नवऱ्याला बाजूला धर.
नवरा तर त्याच्यापेक्षा फाटका आहे.
एटीएम पिन घ्या फक्त.
बाजूलाच आहे, वरती चला सगळं आहे. घ्या कलर बघ फक्त, ऑफिशियल कलर सगळे.
पंधराशेच आहे.
किती?
पंधराशे.
अरे मस्त स्वस्त आहे.
पगार नाही झाला माझा अजून पहिला
मॅडम मॅडम तुम्ही डोळे बंद करा, चांगलं नसतं ते.
यार सगळे छान आहेत. मी पंधराशे रुपयाचे घालून घेऊन तीन चार वेळाच घालणार, परत घालणारच नाही.
मग कपडे काय तू काय दोन वर्ष वापरणार आहेस?
आ दोनशे पाचशे रुपयाचा घेतला की झाला. चला ना, दोन तीन वेळा वापरा चांगलं नाही.
असू दे आता, काय पेमेंट वाढलंय तुला. ठीक
कशाला पण टिकत असू सुद्धा जास्त वेळ नाही घालू शकत.
इस्त्री इस्त्री केली का सगळे व्यवस्थित राहतात.
मी नऊशे नऊशे शर्ट झाले माझे, ठेवून दिले तसेच कपडे पडले.
ब्रँड आहे, सिम्पल कापड काय बघतेस तू?
कापड म्हणजे काय, नुसतं ब्रँड झालं कापड नकोय, ब्रँड असला तर काय काहीतरी सांग आपलं व्हिडिओ.
पन्नास हजार आता पगार घेणार आहेस तू, कशाला घाबरते? गाईस दिदी प्राइस बघून बघा लगेच दोनशे नव्याण्णव. आपण डिमार्टलाच गेलो सर, कशाला आणलीस इथे इज्जत घालायला माझी? खाली बघ,
अजून पेमेंट झालं नाही, तू घेऊन देतोस काय?
मी गरीब आहे खूप.
कुठे गेले?
तुलाच म्हणलं. फोर नाईन्टी नाईन प्राइस दिसली लगेच थांबल्या, थांबा थांबा थांबा. चांगले छान आहेत.
Extra small.
मी चाललोय मॅक्स मध्ये. काय का तुला आता जर का नाही म्हटलीस ना तू, हा पार्किंगचे पैसे तुला द्यायला लावेन मी.
नाही आवडलं. बघितलंय बघते.
काय ब्लॅक टी शर्ट घ्यायला तू इथं आली?
असं आता आले तर रिकामं कसं जाऊ?
मॅडम झोपायला लागल्या.
हा
चल, माझा हात दुखायला लागला.
किती स्वस्त भेटले म्हणून काय सगळेच खरेदी करतेस की काय?
अरे वाघ नाही मी नाही, माझे नाही, श्रुतीचे आहेत.
आणि तुझं काय काय आहे?
माझं काय नाही,
ते काय तिकडे त्यांच्या हातात.
कुठं आहे? हा तर तिकडं आहे काय बुचक?
माझं काय बोलू. ए जीन्सच आहे.
जीन्स पण आहे
ऑफर पहिले नीट बघा,
अरे जीन्सच आहे, तू काय असं करतोय?
आहे ना जीन्स इको.
त्यांना परत एकदा विचारून घ्या, नाहीतर न्याल आणि बिल काउंटरवर गेल्यावर परत द्यायला लागतील.
अरे काय जीन्स
ते झोळा घेतलास आता, जोरात शॉपिंग केलीस हा? आईला एवढं
माझे नाही, त्या श्रुतीचे पण आहेत.
त्यांची त्यांच्याकडे आहे.
बोल.
त्यांचे त्यांच्याकडे आहे, एवढे तुझे आहे ते. मॅडम पण मॅडमचं पण आता मूड ऍक्टिव्ह झाला आहे बघ.
नाही
बुटं बिटं घेतेस आहेस, मोप पैसे आले तुझ्याकडे.
कुठे आले अजून?
मला घे ना एक बूट, एक बूट दे की मला पण.
दिलेत तुला घेऊन.
हा मी असा अनवाणी पायाचा फिरतोय बिना चपलीचा, तुला वाटत नाही भावाला एक सँडल घेऊन द्यावी?
तुला वाटत नाही का आपला उद्या फर्स्ट डे?
बरमोडे.
घ्या एक चप्पल घरात घालायला, घरी घरी घालायला, जेवण वगैरे करताना. राग आला की लगेच तीच चप्पल फेकून मारायची नवऱ्याला. आता टी शर्ट पण घेताय? ए मी जातो खाली पार्किंगमध्ये, तुम्ही या नंतर. <laughs> शॉपिंग करताय, बस करा. काय काय घेतला?
शर्ट.
शॉपिंग केलाय ना, मोजून मोजून थकू आज.
म्हणजे तुम्हाला आता चांगले कपडे घातले तरी तुम्हाला प्रॉब्लेम, नाही घातले तरी प्रॉब्लेम.
नाही, मॅक्सवाले खुश होतील. एवढं एवढं एवढी खरेदी तूच केलीस.
पाच कुठे टी शर्ट? एक दोन तीनच आहे. काय घ्या तुमच्या हातात.
हे घे घे, असं नाही करायचं.
हे नाही पैसे कोण देणार? त्याचं नाही, तुम्ही जिम्मेदारी घेता.
हे घे ग, ठेव.
नाही म्हणताय, नाही म्हणताय.
<laughs>
हे काय घेणार आहे कोण?
हो मी माझा आहे तो, ठेव, देतो मी.
पैसे कोण देणार आहे सांग. नाही वहिनी तुम्ही सांगा देताय का?
मी आता देऊन टाकले तुमचं ते पण.
<laughs>
हे मी ठेवेन इथे, मी नाही घेत.
ए घे घे, मी मी केलं, तुला माहिती आहे मी ब्रँड वापरतो, मी बारीक शरीर वापरतो.
हजार रुपयाचा आहे, पागल आहेस काय? मी नाही, मला माहिती आहे. तुम्ही सांगा.
<laughs> ती पण आहे, किड्स वेअर आहे. हा वर याच्यात तुमची साईज भेटेल मॅडम <laughs> किड्स वेअरला.
सांगा.
ते शूज भारी आहे ते, हे बघ ऑफिसला असे पाहिजे होते ना तुला, त्यांचे तसे असलेच ना, छान आहेत. घ्या एक जोड पटकन टाका.
पण काय पाहिजे?
जाऊन थांबतो.
हम्म खालती जाऊन जा.
काय होणार?
झिरो
काय घ्यायचं
किती? दोन
घ्या तर चार द्या.
दोन. हा
बिल
बस
आठ हजार चारशे सात.
काहीच नाही.
दीदी अकाउंट चेक कर पहिले आहेत काय.
पैसे
ॲडव्हान्स पेमेंट दिले का त्यांनी कंपनीवाल्यांनी की बोनस बिनस दिले नाही?
होत नाही सागर, कर चल.
नवीन जॉबला जॉईन व्हायची तुम्ही बघ ना किती आहे. आठ हजार मधले, साडेआठ हजार मधले माझा एक शर्ट आहे नऊशे नव्याण्णव रुपयाचा, आणि तो परफ्यूम आहे तो वरचा बरोबर आहेत ना, हजार झाले. <laughs> दीदीचं तोंड बघ. दीदी दीदी शॉपिंग केलीस, खुश, हस हस, स्माईल दे. आपण शॉपिंग केले ना खुशी खुशीने, आता स्माईल दे.
झोप नाही लागणार आता.
<laughs> अशी बघत नको बसूस. एक आयडिया आपल्याकडं. हे जे आता तुम्ही एवढे कपडे घेतलेत ना, आपण यांचा लेबल काढू आणि तिकडे डबल रेटने विकू आपण चरोलीला जाऊन. बघा इतक्यावर.
एवढे कोण घेणार?
हम्म घेता
बरं आहे.
<laughs> बिल आहे का मोबाईल पे? चलो
पण कस मेसेज की टेक्स्ट मेसेज की व्हॉट्सअप?
टेक्स्ट. हो हो, काय पिशव्या हातात दिसत आहेत. ओ style, oh my god. So guys finally shopping करून झाली आहे.
काय
<laughs> मला वाटलं आम्ही असेच घरी जाऊ, पण घेतले ना फायनली. खूप मोठी शॉपिंग केली. मी तर पहिलीच पहिल्यांदाच एवढी मोठी शॉपिंग बघितली.
बापरे, अगं बाई अगं बाई.
<laughs> हो खरंच, मी कधी एवढी एवढ्या पैशांची शॉपिंग.
याच्या डबल याच्या ट्रिपल केलं.
<laughs>
म्हणून नाही गाडी आली सागर.
टू व्हीलर कुठे आहे? टू व्हीलर, टू व्हीलर कुठं? काय आता काय काय इथे?
हे खाल्लंय बरोबर नाही लागत तिथं बोलते.
हम्म चला मग. काय देतेस आता?
आता मी नाही कसतो काय ते, आता उपाशी झोपला तरी मला काय फरक
<laughs> म्हणजे मग थांबवली कशाला गाडी इथे शेवपुरीला?
मी नाही, ते सागरने थांबवलंय.
हा काय
ड्रायव्हर कोण आहे?
तुम्ही काय सांगितलंय? शेवपुरी, पाणीपुरी.
पाणीपुरी.
आणि शेवपुरी कोणी सांगितलंय?
कोणी नाही.
तू काय सांगितलंय?
मी काय सांगितलं तुमच्यातलं सगळ्यातलं सगळ्यातलं एक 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 खाणार मी.
मग गाडीत जाऊन बस ना तू. सगळ्यातला नाही, नको नको, तू गाडीत जाऊन बस.
माझी एक डिश होईल का?
हम्म
मला माहिती आहे कुठनं कधी वसूल करायचं तो.
झुमको मस्त आलाय एवढं तो ना.
नक्की पाणीपुरीच्या डोळ्यातनं पाणी येते की रडताय?
नाही तुम्हाला हवा लागली.
हम्म.
किती दोन प्लेट ना? तीन.
अडकल घशात चाव. हे बघ इथे इथे अडकते.
एक काम करा.
पैसे कर अकाउंटला, उद्या जायचंय
आता
साडेआठ हजारची
मला.
तू साडेआठ हजाराची शॉपिंग केलंय ना बाबू, मॅक्स चिंचवड.
शॉपिंग. नाही मॅक्स. चिंचवडला
म्हणजे तुला आता आनंद वाटतोय की दुःख वाटतंय, कसं वाटतंय?
मला मला दुःख पण होतंय आणि पण आनंद वाटतोय, पण मी व्यक्त करू शकत नाहीये तो.
साडेआठ हजार.
नाही
ही सर्व साडेआठ हजार.
नाही माझं नाही रे, तिघांचा आहे.
हो,
हजार रुपयाचा शर्टच हा त्याचा आहे, दादाचा.
सातशे रुपये, सातशे नव्याण्णव.
हजार.
सातशे नव्याण्णव.
ए चल, नऊशे नव्याण्णव आहे.
आई शपथ, तू काय करतेस?
कॅल्सी.
कॅल्सी असं कसं तुझं कोंडे नको आहे पण.
गेंडे. काही शॉपिंग वगैरे सगळं झालं, पाणीपुरी खाऊन झाली, सगळं झालं, दीदीला मारून झालं. अजून नसेल मन भरलं तर परत एकदा मारतो, मारून झालं.
ए गप ना.
सो चलो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो bye bye, good night, sweet dream, take care, bye bye.